भगुरच्या दशक्रियाविधी घाटाचे पालटले रुपडे. जनसेवेतून जनतेसाठी उपलब्ध झाल्यात विविध सुविधा. जनसेवक कैलास भोर यांच्या प्रयत्नांचे फलित. कूपनलिका आणि वस्त्रांतरगृहाचे लोकार्पण संपन्न. पन्नास वृक्षारोपांचे मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण. माझे गाव माझी जबाबदारी हे ध्येय उराशी बाळगून भगूरमध्ये जनसेवक कैलास भोर हे विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात अग्रेसर असतात. आता त्यांच्याच विशेष प्रयत्नातून भगूरच्या दारणा नदी तीरावरील दशक्रियाविधी घाटाचे रुपडे पालटत आहे. विविध सेवा सुविधा उपलब्ध होत आहेत. त्यांचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत रविवार दिनांक नऊ जून रोजी सकाळी साडे अकरा वाजता दारणा तीरावरील दशक्रियाविधी घाटावर पार पडला. भगूरच्या अमरधाममध्ये आंघोळ तसेच हातपाय धुण्यासाठी विधीसाठी कूपनलिका खोदून तिथे पाण्याची व्यवस्था बारा बलुतेदार अठरा पगड जाती संघटनेच्या माध्यमातून जनसेवक कैलास भोर यांनी केली. तिथे वृक्षारोपण करून परिसर विकसित आणि सुशोभित केला. त्यानंतर त्यांनी दशक्रियाविधी घाटावर भासणारी गरज लक्षात घेऊन तेथे आंघोळ, हातपाय धुणे, विधीसाठी लागणारे पाणी, वस्त्रांतरगृह, प्रवचनासाठी ध्वनी व्यवस्था उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. त्यांना पालिका प्रशासन आणि दानशूर गावकऱ्यांचे अपेक्षित सहकार्य लाभले. सध्या दशक्रियाविधी घाटावर कूपनलिका खोदून त्यावर पाण्याचा हापसा बसवण्यात आला आहे. विविध पन्नास वृक्षरोपांची लागवड मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. महिलांना आंघोळीसाठी आणि वस्त्र बदलण्यासाठी वस्त्रांतरगृह साकारण्यात आले. त्यामुळे गावकऱ्यांचा पाण्याचा टँकर, ध्वनी व्यवस्था यावर होणारा खर्च वाचणार आहे. विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा सेवानिवृत्त पोलीस अधिकारी रमेश पवार, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी प्रमोद लासुरे, ज्येष्ठ नागरिक संघाचे दादासाहेब देशमुख, रामपाल चव्हाण, नाशिक जिल्हा न्यायालयाचे सेवानिवृत्त रजिस्ट्रार अनिल रहाणे यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांची समयोचित भाषणे झाली. सर्वांनी जनसेवक कैलास भोर यांचे कौतुक करून त्यांना पुढील कार्यास सहकार्य करण्याचे आश्वासन दिले, तसेच शुभेच्छा देखील दिल्यात. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते विनोद शिंदे, विक्रम सोनवणे, शंकर करंजकर, प्रशांत कापसे, पियुष नहार, प्रमोद घुमरे, बाळासाहेब पनाळे, अनिल कासार, सुनील जाधव, मयूर सोनवणे, अशोक बुरके, सुमित चव्हाण, श्याम देशमुख, संदीप शेटे, चेतन बागडे, दिगंबर ससाने, संभाजी देशमुख, राजेंद्र मांडे, राजेंद्र बलकवडे, राजेश गायकवाड, सुनील जोरे, निलेश आसे, पांडुरंग आंबेकर, संदीप गोरे, राकेश ताजनपुरे, शेखर जाधव, संजय जाधव, नंदू धात्रक आदी उपस्थित होते. या जनहिताच्या कामात खारीचा वाटा उचलणारे दानशूर गावकरी मंडळी, सामाजिक संस्था, संघटनांचे कार्यकर्ते यांचे स्वागत व सत्कार जनसेवक कैलास भोर यांनी केला, तर आभार प्रदर्शन समाधान धात्रक यांनी केले.
एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.